प्रभाग क्रमांक चौदा ड मध्ये अपक्ष उमेदवार नाना पवार यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त सुरुवात. नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा ड मधील अनुक्रमांक दहा असलेले अपक्ष उमेदवार नाना पवार यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त सुरुवात झाली आहे. प्रचाराच्या शुभारंभानंतर संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद लाभत आहे. संभाजी चौक, नानवली, प्रदण्या सोसायटी, प्रगती सोसायटी आदी भागांमध्ये नाना पवार यांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. प्रचारादरम्यान अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करत नाना पवार यांचे स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या विविध समस्या, प्रश्न आणि अपेक्षा नाना पवार यांच्यासमोर मांडल्या. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, मूलभूत नागरी सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते व प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचे नाना पवार यांनी स्पष्ट केले. कोणत्याही पक्षाच्या दबावाशिवाय थेट जनतेसाठी काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. प्रचारादरम्यान नागरिकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून नेता नव्हे कार्यकर्ता नाना पवार सर्वांकरिता हा संदेश मतदारांपर्यंत प्रभावीपणे पोहोचताना दिसत आहे. अपक्ष उमेदवार नाना पवार यांच्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक चौदा ड मधील निवडणूक वातावरणाला अधिकच चैतन्य प्राप्त झाले आहे.
नेता नव्हे कार्यकर्ता नाना पवार सर्वांकरता या आमच्या स्लोगन प्रमाणे आज या ठिकाणी जर का बघितला बघत आलोय, काम करत आलोय, काम करत राहणार, नाना पवार सर्वांकरता असं आमचं एक स्लोगन होतं. आणि हे जे सभामंडप आहे आज प्रज्ञानगर मधलं प्रभाग क्रमांक चौदाचं, हे माझी मिसेस नगरसेवक असताना, रंजना पवार नगरसेवक असताना या ठिकाणी वीस लाखाचं सभामंडप बांधलं आणि इथून आम्ही आता प्रचाराची सुरुवात आपल्या सिद्धेश्वर मंदिरापासून ते गणपती मंदिरापर्यंत करतो. या भागात जर का खरंच बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक चौदा हा खरंच वंचित राहिलेला आहे. या ठिकाणी शंभर टक्के स्लम असल्यामुळे या ठिकाणी निधी येत नाही. या, या ठिकाणचे नगरसेवक हे फक्त नाम मात्र राहतात, त्यांना फक्त नावासाठी नगरसेवक व्हायचं असतं. परंतु आम्ही आजपर्यंत जे काम करत आलो, ही सर्व जनता आमच्या पाठीमागे आहे आणि या जनतेचा विश्वास आमच्यावर आहे. त्यांचे विश्वासाच्या खातर आम्ही या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहोत. आमची निशाणी ही नारळ आहे आणि नारळ निशाणीला येणाऱ्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात वाजेपासून मतदान होणार व्हायला सुरुवात होणार आहे आणि हे मतदान होत असताना एक विक्रम या प्रभाग चौदा मध्ये होणार आहे. अतिशय आम्हाला पोषक असं वातावरण इथले सर्व स्थानिकांचं, सर्व महिलांचं, सर्व मित्रांचं, आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाळासाहेब भोकरे असतील, प्रशांत उदावंत असतील, नंदू सोनवणे असतील, रामभाऊ गायकवाड असतील, विनोद मोडुंगे असतील, संदीप सांगळे असतील, गोरख साळे असतील, सागर बरवट सर्व असतील, हे आमचे सर्व मित्र आम्हाला सर्व सहकार्य करताय आणि या भागातील रहिवासी या ठिकाणी आज आम्हाला बोलवलं, आमचं औक्षण केलं, आम्हाला मान सन्मान दिला. या महिलांना या ठिकाणी ग्वाही देतो का येणाऱ्या पंधरा तारखेला सर्वांनी नारळ निशाणीचं नारळ निशाणी समोर बटन दाबून ज्ञानेश्वर नाना पवार यांना मोठ्या प्रचंड मताने विजय करा असं या ठिकाणी आवाहन करतो.